नमस्कार, ऋग्वेद करिअर अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. असेच सरकारी नोकरीची माहिती मिळवण्यासाठी समोर दिलेल्या सबस्क्राईब या बटनावरती क्लिक करा व चॅनलला नक्की लाईक करा. आज केंद्रीय गुप्तचर विभागात तीन हजार सातशे सतरांसाठी जागांसाठी ही भरती निघालेली आहे. ही एक ऑफिसर पदासाठी भरती निघालेली आहे. पदाचे नाव आहे Assistant Central Intelligence Officer Grade Two Executive A C I O twelve X. अशा एकूण तीन हजार सातशे सतरा जागांसाठी भरती निघालेली आहे. सदर भरतीसाठी अर्ज करत असताना उमेदवार हा कोणत्याही शाखेतील पदवीधर आवश्यक आहे व तुम्ही पदवीच्या अंतिम वर्षात शिकत असाल तरी पण तुम्ही या भरतीसाठी अर्ज करू शकता. पण तुमचे सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला पदवीचे सर्टिफिकेट देणे बंधनकारक राहील. सदर भरतीसाठी अर्ज करत असताना वयाची अट ही दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ओपन कॅटेगरीसाठी सतरा ते अठरा ते सत्तावीस वर्ष वय आवश्यक आहे. एस सी एस टीसाठी पाच वर्षाची सूट आहे व ओ बी सीसाठी तीन वर्षाची सूट आहे. नोकरीचे ठिकाण संपूर्ण भारत, कोणत्याही ठिकाणी तुमची नियुक्ती होऊ शकते. सदर भरतीसाठी अर्ज करत असताना ऑनलाईन अर्ज करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला परीक्षा फी ही general, O B C, E W C, E W S यासाठी सातशे पन्नास रुपये एक्झाम फी आहे व S C, S T, ex serviceman व महिलांसाठी पाचशे पन्नास रुपये परीक्षा फी आहे. सदर अर्ज करण्याची पद्धती ऑनलाईन आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. इम्पॉर्टंट लिंक: सदर भरतीची जाहिरात पाहण्यासाठी खाली दिलेली drive Google dot file link आहे. या वेबसाईटला जाऊन तुम्ही सविस्तर भरतीविषयी माहिती घेऊ शकता व त्यानुसार तुम्ही जर पात्रता ग्रहण करत असाल तर तुम्ही अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला C D N dot D I G I N A L M dot com e form या वेबसाईटला जायचं आहे. तुम्हाला प्रथमतः तिथं जाऊन रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला एक log in I D password प्राप्त होणार आहे. तो पासवर्ड घेऊन तुम्हाला लॉग इन करायचा आहे व पूर्ण फॉर्म फिलअप करायचा आहे. फॉर्म फिलअप केल्यानंतर तुम्हाला एक्झ तुमचा फोटो व साईन अपलोड करायचे आहे व एक्झाम फी पेड करायची आहे व त्याच्या त्याच्यानंतर लास्टला तुम्हाला सर्व फॉर्म चेक करून एकदा फॉर्म सबमिट करायचा आहे. ही पूर्णपणे प्रोसिजर आहे व फॉर्म सबमिट झाल्यानंतर त्याची भविष्यासाठी तुम्हाला एक प्रिंट काढून ठेवायची आहे. ही एक Intelligence Bureau Central Government Job आहे व अधिकारी पदासाठी एक सुवर्ण संधी आहे. त्यामुळे ज्यांचे पण पदवीधर उमेदवार आहेत त्यांनी या भरतीसाठी नक्की अर्ज करा. धन्यवाद.